वळूयात पुढच्या बातमीकडे. नागपूर स्मार्ट सिटीची जबाबदारी पालिकेकडे देण्यात आलेली आहे. केंद्राने तसे निर्देश दिलेले आहेत. आयुक्ताकडून विकास कामाची पाहणी करण्यात आलेली आहे. पिलरविहीन पुलासाठी आराखडा तयार करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. स्मार्ट सिटीची जबाबदारी केंद्र सरकारने पालिकेला हस्तांतरित करण्याचे निर्देश दिलेले आहेत. स्मार्ट सिटीमध्ये कुठली विकास कामं झाली आहेत याची पाहणी मनपा आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी यांनी केली. पूर्व नागपूरमधील नेताजी नगरामधील नाग नदीवर पिलर विरहित पूल बांधण्यासाठी आराखडा तयार करण्याचे निर्देश अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत. तसंच पारडी अग्निशमन केंद्राजवळील पावसाचं पाणी वाहून जाण्यासाठी वॉटर ड्रेनेज देखील तयार करण्यात येणार आहे. आयुक्तांनी या सगळ्याची पाहणी केली. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी तेजस मोहातुरे हे आपल्यासोबत जोडले गेलेले. तेजस, नागपूरला स्मार्ट सिटी बनवण्यासाठीची जी जबाबदारी आहे ती आता पालिकेकडे देण्यात आलेली आहे. केंद्राने तसे निर्देश दिले आहेत. अधिकचा तपशील.
नक्कीच जान्हवी, स्मार्ट सिटीची जबाबदारी केंद्र सरकारने महानगरपालिकेला हस्तांतरित केल्यानंतर आता नागपूर महानगरपालिकेचे आयुक्त अभिजित चौधरी यांनी काल पाहणी केली. पूर्व नागपुरातील नेताजी नगरातील नाग नदीवर पिलरविहीन पूल बांधकामासाठी आराखडा तयार करण्याचे निर्देश सुद्धा संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. पारडी अग्निशामक केंद्राजवळ पावसाचे पाणी दर पावसाळ्याला वाहून जाण्यासाठी वॉटर ड्रेनेजच्या तयार करण्यात येतात. त्यासोबत आयुक्तांनी त्या संपूर्ण संदर्भात पाहणी केली. तिथले त्या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश सुद्धा दिलेले आहे आणि पावसाळ्यापूर्वी हे संपूर्ण कामं व्हावे हे या सगळ्या संदर्भात त्यांनी त्या संदर्भात अधिकाऱ्यांना सूचना सुद्धा दिल्या आहेत आणि पावसाळ्यांना नागरिकांना याचा त्रास होऊ नये यासाठी त्यांनी उपाययोजना करण्याचे सुद्धा निर्देश दिलेले आहेत.
जी, काम कधीपासून सुरू होणार आहे तेजस?
जान्हवी, काम टप्प्याटप्प्याने सुरू आहे, पण काही ठिकाणी जर बघितलं असेल तर काही ठिकाणी अजूनही काम रखडलेले आहे आणि त्या संदर्भात अभिजित चौधरी यांनी या संपूर्ण संदर्भात पाहणी केली.
जी, धन्यवाद तेजस दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.